हा बायलॉज जो प्रकार जो आहे ना सर, बायलॉज हा कळत नाही बऱ्याच लोकांना तो. तर हे Housing सोसायटीच्या तुम्ही ज्या पदाधिकारी असतात किंवा त्यांचे मेंबर्स यांना तुम्ही काय संदेश द्याल, म्हणजे काय सांगाल याबद्दल?
आता गृहनिर्माण सहकारी संस्थेमध्ये काम करत असताना पदाधिकारी आणि संचालक ह्या दोन बाजू आहेत आणि सभासद.
हम्म.
आमच्या कायद्यामध्ये काही तरतुदी केलेल्या आहेत आणि कायद्यामध्ये तरतुदी करत असताना त्या तरतुदी आमच्या बायलॉजमध्ये आहेत कायद्याप्रमाणे, आणि बायलॉजमध्ये आम्हाला जी नियमावली सांगितलेली आहे त्या नियमावली प्रमाणे आम्हाला त्या ठिकाणी कामकाज करावं लागतं. की सर्वसाधारण बायलॉजमध्ये तुम्हाला अध्यक्षांचं नेमकं काम काय तुमच्या बायलॉजमध्ये लिहिलं.
हम्म.
आपण बरेचसेच पदाधिकारी बायलॉज कधी वाचत नाही.
वाचत नाही.
सेक्रेटरीचं नेमकं त्या ठिकाणी कामकाज काय आहे, त्याच्यानंतर खजिनदार म्हणून त्या ठिकाणी कशा पद्धतीने कामकाज करू शकता ती संस्था चालवण्याच्या अनुषंगाने, रजिस्ट्रारचे त्याच्यामध्ये काय अधिकार आहेत, हे सगळं आमच्या बायलॉजमध्ये दिलेलं आहे.